अजित पवारांच्या मंत्र्यांची शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. माणिकराव कोकाटेंना शेतकऱ्यांसंदर्भात केलेली वक्तव्य भोवली आणि त्यांचं कृषी मंत्रीपद सुद्धा गेलेलं आहे. आता सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी शेतकऱ्यांबाबत एक वादग्रस्त विधान केलंय. त्यांच्या या विधानानंतर चांगलाच वाद निर्माण झालाय. बघूया सविस्तर रिपोर्ट.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो.
असं कुठलंही वक्तृत्व कुणीही सरकारमधल्या व्यक्तीने करू नये.
सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ते निश्चित दखल घेतील.
त्याचं चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे असं बोलणं. तर आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना.
अजित पवारांच्या मंत्र्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त बोलण्याचा ठेकाच घेतलाय की काय असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. माणिकराव कोकाटे नंतर आता बाबासाहेब पाटलांनी देखील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. जळगावात एका कार्यक्रमादरम्यान बोलताना बाबासाहेब पाटलांनी शेतकरी कर्जमाफीवरून वादग्रस्त वक्तव्य केलंय. लोकांना कर्जमाफीचा नाद लागल्याचं विधान त्यांनी केलंय. मात्र शेतकऱ्यांना आधी मतांचा नाद तर बाबासाहेब पाटलांनाच लागला होता. निवडणुकीत मतं हवीत म्हणून तुमच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा घेतला आणि तरीही आता अशी विधानं करून बाबासाहेब पाटलांना नेमकं काय साध्य करायचं आहे असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला आहे.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांनी सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्याने काय मागा ठरवा ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हंगायच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो.
कर्जमाफीचा नाद यासाठी लागलेला आहे कारण हे जे कृषी मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे, ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. या आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी 100-100 कोटी मिळतात, तसे शेतकऱ्यांना मिळत नाही. जर तसे शेतकऱ्यांना 50-100 कोटी मिळाले तर नक्कीच ते कर्जमाफी मागणार नाही.
याआधीही दादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात विधानं केली आहेत. या दादांचा देखील समावेश आहे. माणिकराव कोकाटेंनी तर शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त बोलण्याची मालिका सुरू केली होती, त्यामुळेच त्यांना त्यांचं कृषी मंत्रीपद गमवावं लागलंय. आणि आता बाबासाहेब पाटलांनी केलेल्या विधानामुळे विरोधकांसह दादांच्या मित्रपक्षातील सहकाऱ्यांना देखील बोलण्याची आयती संधी मिळाली आहे. शेतकऱ्यांबाबत अशी वक्तव्य करू नयेत असा सल्ला बावनकुळेंनी दिलाय. तसंच शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा जाहीरनाम्यात होता याची आठवण देखील बावनकुळेंनी बाबासाहेब पाटलांना करून दिली आहे.
असं कुठलंही वक्तृत्व कुणीही सरकारमधल्या व्यक्तींनी करू नये. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मॅनिफेस्टो संकल्पनामा आमच्या महायुतीने दिलेला होता. पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची आणि शासनाने जी कमिटी तयार केली, राज्यभर सर्वेक्षण चालू आहे. राज्याचा सर्वेक्षणाचा रिपोर्ट आला की त्याबद्दलचा योग्य निर्णय आम्ही करू. कर्जमाफी ही आमच्या संकल्पनामामध्ये आहे.
जे आमचे नेते आहेत त्याचं चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे असं बोलणं. तर आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना. अजितदादांचं सगळ्यांकडे लक्ष असतं, कोण काय बोलतं कोण काय बोलतं ते बोलतील त्यांना.
बाबासाहेब पाटलांच्या विधानानंतर शेतकरी नेते देखील आक्रमक झाले. पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला, त्यात शेतकऱ्यांबाबत अशी वक्तव्य करून त्यांची थट्टा करायची आहे का असा सवाल अजित नवलेंनी उपस्थित केला. तसंच शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त बोलणाऱ्या बाबासाहेब पाटलांना त्यांनी इशारा देखील दिलाय. तर दुसरीकडे या प्रकरणाची मुख्यमंत्री devendra fadnavis दखल घेणार असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
सहकार मंत्री Babasaheb Patil यांनी कर्जमाफीबद्दल जे विधान केलंय ते अत्यंत संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी ही गोष्ट आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकरी हैराण आहेत. कर्जमाफीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं ते न पाळल्यामुळे आणि अतिवृष्टीचा अध्यादेश सुद्धा जो शासनादेश काढला मदतीचा त्यामध्ये सुद्धा मोठा विश्वासघात केल्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. अशा पार्श्वभूमीवर अशा प्रकारची विधानं जर मंत्री करणार असतील तर शेतकऱ्यांचा आणि शेतकरी चळवळीचा संयम हा सुटल्याशिवाय राहणार नाही.
याची दखल मुख्यमंत्री घेतील, निश्चित घेतील. मंत्र्यांनी काय विधानं करावे नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी पण अजितदादांनी पण सर्वांना दिलेल्या आहेत. अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ते निश्चित दखल घेतील.
आपण केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाल्याचं लक्षात येताच बाबासाहेब पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो असं विधान बाबासाहेब पाटलांनी केलंय.
जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं. अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागील म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
याआधी अनेक नेत्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केली आहेत.
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज?
शेततळ्याला पैसे, सगळ्याला पैसे. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे.
भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
अशी एक ना अनेक वक्तव्य शेतकऱ्यांसंदर्भात महायुतीमधील नेत्यांनी केली आहे. आधीच महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाला, त्यात त्याला धीर देण्याऐवजी त्याची थट्टा करणं कितपत योग्य आहे? आधीही मंत्र्यांना वादग्रस्त वक्तव्यानंतर तंबी देण्यात आली, मात्र तरीही शेतकऱ्यांसंदर्भात वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे या प्रकरणानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन घेणार का याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.